ही बघा प्रणवी आहे ना. प्रणवी, काय खाते तू?
खाऊ खाते.
खाऊ खाते? हो का?
हो.
काय खाऊ खातेस?
बाया खाऊ.
हं?
खायला.
तुम्हाला पाहिजे का विचार खाऊ?
पाया खाऊ.
विचार तिकडं विचार, तुम्हाला पाहिजे का खाऊ?
तुम्हाला पाहिजे का खाऊ?
धरा.
नाही.
दाखव त्यांना खाऊ. कोणी दिला तुला खाऊ?
बाबाने.
बाबांनी दिला ना? प्रणवीला बाबांनी खाऊ दिलाय ना? ते समोरचे बाबा आहेत ना, त्यांनी प्रणवीला खाऊ दिलाय की नाही? है की नाही? मग
बघ.
आणि अभ्यास कसं करायचं? अभ्यास कोण करणार आहे?
मी.
तू अभ्यास करणार? आणि कुठे जाणार तू? सांग, कुठे जाणार आहे तू? कुठे जाणार शिकायला?
शाळेत.
शाळेत? अजून कुठे जाणार?
टपल्या.
नाही नाही, तू म्हणतेस ना म्हणजे कुठेतरी जाणार
कॉलेजला जाणार.
कुठे जाणार?
कॉलेजला.
कॉलेजला? बापरे, बघा प्रणवी जाणार आहे कॉलेजला, आहे की नाही?
खाऊ खाते.
खाऊ खाते.
मग न खाई खाऊ, मग खात्यात खाऊ.
हो का?
हो.
होय.
हो.
दादाला विचार, अभ्यास वगैरे केला का?
दादा, आपण केला का?
मग
मग काय करतोस? काय म्हणते, करतो काय?
बोल रे.
बोल.
तो काय करतो तिकडं बसून? तो त्याचा एकच कोपरा धरून बसतो तिकडं. अख्खा जागा सोडतो आणि तिकडं चप्पलांच्या स्टँड आहे ना, तिकडं जाऊन बसतो बघा अभ्यासाला, आहे की नाही? प्रणवीने बघा कशी अंकल्पी फेकून दिला नाही बघा. हां, किती अंकल्पे झाले असतील, अशाच अंकल्पी फेकून फेकून देतात, आहे की नाही? मग अशी चहा बिस्किट खाल्ली दोघांनी, तिथून जरा खेळायला गेली. 5:30 वाजता आले शाळेतून, त्याच्यानंतर थोडं खेळायला गेले, है ना? हां, संपलं का?
हो.
संपलं?
हो.
किती छान बोलते बघा प्रणवी.
हाय हाय.
आहे का? आईला फोन केलास आज?
हो.
कधी केला?
लवकर.
ए, खोटं बोलायचं नाही, कॉपी करायची नाही, खोटं बोलायचं नाही म्हण, नाही.
नाही.
हां, मग
काय काय कॉपी करायची नाही.
कॉपी करायची नाही. <laughs> कशी म्हणते, कॉपी करायची नाही, आहे की नाही? मग वाव, मला दे की. आकर मला भरव.
आ आ.
छान आहे.
आता का नाही खात?
हां हां, मी खाते बघा. हो की नाही? आता प्रणवी खाते. आता मम्मा स्वयंपाक करणार ना. काय पाहिजे तुला?
खाऊ.
तुला काय पाहिजे?
आ आ आ आ आ.
Thank you.
Welcome.
Welcome. शी, ते हात फिरवू नको. असू दे. चला मित्रांनो, तर बाय बाय. आपली 9ची लाईव्ह असणार आहे, तर या सगळ्यांनी लाईव्हला आणि प्रणवीला सगळ्यांनी आशीर्वाद द्या. प्रणवीला, संभवला, असेच सगळ्यांनी खूप छान सपोर्ट करा आणि बाय.
बाय.